बार्शी येथे विश्वाला शांततेचा संदेश देणारे गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक काढण्यात आली आहे.
विश्वाला शांततेचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकसष्टाव्या जयंतीनिमित्त तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक मालवंडी तालुका बार्शी येथे उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेची मिरवणूक गावातून काढण्यात आली. भीमनगर ग्रामपंचायत चौक, बाजार चौक, सरकारी दवाखान्यामार्गी बस स्थानक या मार्गी मिरवणूक काढली. त्यावेळी पंडित ज्योती कावरे, उपाध्यक्ष हनुमंत कावरे, शाहू कावरे, नागेश कावरे, चिंतामणी कावरे, शंकर कावरे, सागर कावरे, अविनाश कावरे, आनंद कावरे, सागर बनसोडे, किरण कावरे, महादेव कावरे, अमित कावरे, संदीप कावरे, विश्वास कावरे इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. महिलांचा प्रतिसाद मिरवणुकीत दिसून आला. मिरवणुकीत भीमसैनिकांची तुफान गर्दी होती. या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शी प्रतिनिधी Bhairavanath Choudhari यांनी.